हे आई, बाप्पा जाणार ग. दोन महिने माझ्याकडे होता, आता तो जाणार बघ.
आ, तू इथे किती दिवस बसून ठेवणार आहेस मला? किती दिवस?
तो तक मोदक, तो तक मोदक.
रे येड्या, माझी वाट बघतायत रे तिकडं.
तू जाणार मग?
ए, मला तर जावंच लागणार तिकडे. अरे येड्या, मी तर तुझ्याकडे दोन महिने होतो.
ए येड्या, मी तर तिकडे थोड्या दिवसच चाललेलो आहे. हे बाप्पा, पण तुझी मला लय आठवण येईल रे.
अरे येड्या, तू पुढच्या वर्षीची तयारी चालू कर. अरे अरे,
तू मला गोल फिरव,
मला चक्कर येते, मला मस्ती करू.
अरे येड्या, अरे ए, अरे नको गोल फिरू नको. अरे मला चक्कर येते बघ रे. अरे तू हसतेस काय?
अरे बाप्पा,
तू आता थोडेच दिवस आहे, मला मजा करू दे रे.
अरे अरे, तू तर मला गोल फिरवतो. अरे वेड्या, पण माझं विसर्जन कसं होईल माहिती नाही रे.
अरे बाप्पा, तू असं का बोलतोस रे?
अरे मला तर विसर्जन करायचं टाकून फेकून देतात.
बाप्पा नको ना जाऊ तू, नको, तू इथेच राहा ना. बाप्पा, ए बाप्पा नको रे, तू नको जाऊ तिकडे, तुला फेकतात ना रे. नको मग तू इकडेच राहा, तिकडे नको जाऊ. तर बाई, या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं आहे, गावाकडे बरोबर विसर्जन होतात तल्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये, पण मुंबईमध्ये किंवा बाहेर ठिकाणी गणपती फेकले जातात, तर असं नका करू, खरंच सांग.